नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. दुबईमध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. दुबईमध्ये कांदा कडाडला, निर्यात वाढणार, बाजारभाव तेजीत येणार. कांदा बाजारामध्ये मोठी अपडेट, कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आणि बाजारभाव बऱ्याच दिवस टिकून राहणार. भारत आणि दुबई यांच्यामध्ये झालेल्या व्यापारी करारानुसार आता महाराष्ट्रातील आणि भारतातील मोठ्या प्रमाणात कांदा दुबईला जाणार आहे आणि दुबईला कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याला आता मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. काय आहे सविस्तर बातमी, महाराष्ट्रातून किती कांदा जाणार आहे, लेटेस्ट अपडेट आपण कांद्यामधील घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर 15 ते 20 रुपये जो कांदा बाजारभाव होता, आता महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात वेग येताना दिसत आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी, दुसरं कारण म्हणजे निर्यात. महाराष्ट्रातील कांद्याची निर्यात जी प्रमुखता होते बांगलादेश आणि दुबई. आता दुबईमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याला निर्यात सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात कांदा तिकडे गेलेला आहे आणि दुबईमध्ये कांद्याला हा चांगला दर मिळायला बघायला मिळत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की महाराष्ट्रातील कांदा जो आहे बाजारभाव सध्या टिकून आहे. महाराष्ट्रातून जो काही प्रमुख व्यापार होतो दुबईला हा पाण्याच्या मार्गाने होत असतो. याच्यामध्ये आपण बंदरं असतील किंवा जे काही शिप असतील या शिपमधून कांदा मोठ्या प्रमाणात दुबईला जात असतो. कंटेनरच्या मार्फत या ठिकाणी कांदा जात असतो आणि भारतीय कंटेनर्सला तिथे चांगली मागणी आता मिळायला सुरुवात झालेली आहे. दुबईमध्ये आपला एकूण किती कांदा जातो आहे याचा आपण एकूण सविस्तर विश्लेषण जर बघितलं तर साधारणपणे बांगलादेशला सर्वाधिक 606 लाख मेट्रिक टन कांदा जातो. त्याच खालोखाल मलेशिया असेल, श्रीलंका असेल. दुबईमध्ये साधारणतः 2 लाख मेट्रिक टन कांदा आपला जात असतो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो काही वाटा आहे बांगलादेश आणि दुबई, त्याचबरोबर मलेशिया आहे. बाकीच्या देशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा जात असतो. ही जी आकडेवारी आहे ही पाठीमागच्या वर्षीची आकडेवारी आपल्याला सांगता येत आहे. आत्ताच्या वर्षीचा असा सिनेरिओ आहे बघा, महाराष्ट्रातील कांद्याला सध्या दर वाढायला सुरुवात झाली आहे. पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, लासलगाव असेल या ठिकाणी 2500-2600 रुपयापर्यंतचा बाजारभाव सध्या गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हाच बाजारभाव 3000 3500 पर्यंत सुद्धा लाल कांदा आणि उन्हाळा कांदा या दोन्ही कांद्यांना जाऊ शकतो. महाराष्ट्रातील कांद्याची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. महाराष्ट्रात आता कांद्याचा शॉर्टेज इथून पुढे यायला सुरुवात झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी, दुसरं म्हणजे व्यापारी वर्ग आता एक्सपोर्टसाठी चांगल्या क्वालिटीचा कांदा खरेदी करायला सुरुवात झालेली आहे. जो काही ट्रेड होतो कांदा यामध्ये शक्यतो लाल कांद्यापेक्षा गावठी कांद्याकडे शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांचा कल असतो. आता नवीन लागवडीचा विचार जर केला तर नवीन लागवडी थोड्याशा मंदावलेल्या आहे. कारण का अतिवृष्टीमुळे रोपांचं नुकसान झाले आहे. नवीन जी काही पिके आहे हे घेण्यास शेतकरी आता थोडेसे कानगाड करत आहे. बाजारभाव सुद्धा कमी आहे. याचा फायदा उरलेल्या शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि ज्यांच्या चाळी अजूनही सुरक्षित आहे यांना कमीत कमी कांद्याचा 25 ते 30 रुपये सुद्धा दर मिळायला काही अडचण नाही.
महाराष्ट्रात आपण जर गेल्या काही दिवसापासून बघितलं असेल, जो बाजारभाव अतिशय कमी होता, दिवाळीनंतर अचानक कांद्याने वेग घ्यायला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात असेल, खरीप कांदा लागवड असेल, या सर्वाचा परिणाम असा झाला आहे की महाराष्ट्रातील कांद्याला आता 3000च्या 3200 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळायला सुरुवात झाली. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर 20 ते 30% कांद्या बाजारभाव वाढले आहेत. जो कांदा दर 10 ते 15 रुपये होता, आता तोच कांदा बाजारभाव 25 ते 30 रुपयाच्या पुढे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्याची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. कांद्या मार्केटची लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट, तूर मार्केट, कांदा सोयाबीन तूर यांची नाफेडने खरेदी सुरुवात केली आहे, याच्यामुळे त्यांचे बाजार वाढले आहे. परंतु कांद्यामध्ये सर्वात मोठी अपडेट्स अशीच आहे, निर्यात जर चांगल्या प्रमाणात झाली, महाराष्ट्रातील कांद्याची निर्यात, राज्यांतर्गत निर्यात आणि देशांतर्गत निर्यात, त्याच्यामध्ये बांगलादेश, चायना, त्याचबरोबर दुबई या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात झाली तर महाराष्ट्रातील कांदा 40-45चा आकडासुद्धा यामध्ये पार करू शकतो. याच्यामध्ये अजून दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे की सध्या इलेक्शनचं वातावरण आहे. इलेक्शनच्या वातावरणामध्ये कांद्याचे दर सरकार स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु जर मागणी चांगली आली आणि पुरवठा कमी झाला तर कांद्याला नक्कीच बाजारामध्ये तेजी येणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. याच्यामध्ये बाजारभाव असतील, बाजारभावातील अंदाज असतील किंवा कांद्याचे वेगवेगळे बारकावे असतील. सध्याच्या कांद्याच्या दराचा विचार जर केला तर कांदा बघा, सध्या जो कांदा बाजारभाव आहे, अकोला 1800 रुपये, सोलापूर 2400 रुपये, हिंगणा 2000 रुपये, त्याचबरोबर मंगळवेढा 1500 ते 2000 पर्यंत बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे सोलापूरमध्ये 3000च्या घरात बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंतमध्ये 2600, 2700, 2800 रुपयापर्यंत सुद्धा कांदा मार्केट गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी कांदा मार्केट रेट 3000च्या आसपास जाण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर पारनेर मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल. कांदा मार्केट लेटेस्ट कांदा मार्केटचा रोजचा रोज अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्यापारी वर्गावरती आता मोठ्या प्रमाणात कांद्याची बाजारभाव आपल्याला अवलंबून दिसत आहे. मागणी जर अंतर्गत देशांतर्गत वाढली तर अजूनही मोठ्या प्रमाणात सरकारने योग्य जर निर्यात केली तर चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारभावाचे रोजच्या रोज अपडेट असतील, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.